प्रश्न आहे, ठीक आहे, मी मला त्याबद्दल काही थोडंसं सांगू द्या, प्रश्न आपण नंतर घेऊ. पहिल्यांदा जरांगे पाटलांची मुख्यमंत्र्यांची बोलणी झाली, त्यानंतर गुलाल उधळला गेला, ढोल ताशाच्या गजरामध्ये प्रश्न सुटला असं सांगितलं गेलं. आज पुन्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत, म्हणजे कुठंतरी त्यांना दिलेल्या आश्वासनाचा सरकारने भंग केलेला आहे, पहिला. दुसरा प्रश्न, त्यांची तब्येत आज फार खराब आहे. माझी सरकारला स्पष्ट मागणी आहे की आत्ताच्या आत्ता एका तासाभराच्या आत मागासवर्गीय आयोगाचा अहवाल वेबसाईटवर टाका, जनतेसमोर ठेवा. तो अहवाल विधिमंडळामध्ये ठेवायची काही गरज नाही, कारण विधिमंडळापेक्षा महाराष्ट्र जनता सर्वोच्च आहे. आणि तो अहवाल तुम्ही त्या ठिकाणी मांडा आणि दोन तासाच्या आत अध्यादेश काढा. अध्यादेश काढायला विधिमंडळाचं अधिवेशन लागत नाही, पास करायला लागतं. जरांगे पाटलांची तब्येत खराब आहे, ताबडतोब त्यावर काहीतरी मार्ग काढा. आणि मी आम्ही सुचवतोय की आत्ताच्या आत्ता मागासवर्गीय आयोगाचा अहवाल प्रकाशित करा, महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर करा आणि दोन तासाच्या आत तुम्हाला जो काही अध्यादेश काढायचा तो काढा. अध्यादेश काढायला विधिमंडळाचं अधिवेशन लागत नाही, पारित करायला लागतं. आणि दोन तासाच्या आत काय परिस्थिती आहे ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर, आमच्यासमोर आणि जरांगे पाटलांच्या समोर येऊ द्या. तुम्ही वीस तारखेची वाट कशाला पाहताय? त्यांच्या जीविताला काही धोका झाला तर त्याची जबाबदारी कोणाची असणार आहे?